आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
इस्लामपूर एज्युकेशन सोसायटीच्या अध्यक्षपदी रियाज मोमीन तर उपाध्यक्षपदी शकील मुजावर यांची बहुमताने निवड करण्यात आली. सुमारे पन्नास वर्षापासून विना कायदेशीर कार्यकारी मंडळाद्वारे इस्लामपूर एज्युकेशन सोसायटीचे कामकाज चालू होते. त्यामध्ये बरेच राजकीय मतभेद निर्माण झाले होते व बरेच केसेस न्यायप्रविष्ट होते. शेवटी धर्मादाय सह आयुक्त कोल्हापूर यांच्या आदेशान्वये इस्लामपूर एज्युकेशन सोसायटीला कायदेशीर कार्यकारी मंडळ स्थापन झालेले होते. त्याच आदेशानुसार इस्लामपूर एज्युकेशन सोसायटीची पहिलीच सभा आज रोजी पार पडली व त्यामध्ये संस्थेच्या स्थापनेस महत्त्वाचे योगदान देणारे व त्याची स्थापना करण्यासाठी आपले सर्वस्वी पणाला लावणारे माजी संचालक स्वर्गवासी मकबूल अब्दुल हवलदार, अमीर हमजा हुसेन दिवान, अब्दुल करीम आप्पालाल डंगरे, हमीदुल्ला हाशम पटवेकर, लुकमान मोहद्दीन मनेर, इनायतुल्ला हाजी गुलमोहम्मद मुल्ला, अब्दुल अझीज बाळपठाण, नबीलाल अब्दुल करीम मोमीन, शहाबुद्दीन हुसेन जमादार व इनायतुल्ला अब्दुल अझीज मोमीन यांना श्रद्धांजली वाहण्यात आली व सभेच्या चर्चेअंती रियाज सुफिया साहेब मोमीन यांची इस्लामपूर एज्युकेशन सोसायटीच्या अध्यक्षपदी तर उपाध्यक्षपदी शकील दिलावर मुजावर यांची बहुमताने निवड झाली. सध्या संस्थेचे कार्यभार हे मुख्याध्यापिका आबेदा कोतकुंडे पाहत होत्या. यापुढे सर्व कार्यकारी मंडळ हे या संस्थेचे कार्यभार पाहतील. तसेच सदर अध्यक्ष, उपाध्यक्ष यांना त्यांच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देत रोजाताई किनीकर यांनी त्यांचे अभिनंदन केले.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.